तर नमस्कार मित्रांनो, व्हेरी गुड मॉर्निंग आणि स्वागत आहे आपल्या ब्लॉगमध्ये. तर आपण आलो आपल्या तुरीच्या प्लॉटमध्ये. पाच एकर तुरीचा प्लॉट आहे, तुम्हाला तर माहिती आहे. त्या दिवशी व्हिडिओ बनला होता मी एक, आणि आज आलो होतो आपण त्या दिवशी गवत वगैरे झालं आणि ते गवत वगैरे काढण्यासाठी आपण डायरेक्ट आलो होतो. आता शेतात आपलं गवत वगैरे काढायचे. हे बघा असं गवत वगैरे काँग्रेस वगैरे समजा काही थोडंफार गवत वगैरे झालं आणि डबल ते हातानं जर नाही गवत काढलं तर डबल लय हे होतं आहे. म्हणजे काढाच टायमाला त्याच टायमाला आपली एक फवारणी करायची, तवा डबल लय म्हणजे लय ताण होईना आपल्याला. त्याच्यामुळे आता गवत वगैरे काढायला आलो होतो आपण. आपला भाऊ पुढे कोयते वगैरे घेऊन गेलाय. आता चला थोडं बदा बदा थानू. आणि आज तर काय होऊ शकत नाही कारण पाच एकर आहे आणि गवत इतकं आहे की तुम्ही विचारूच नका. गवत लय झालंय कारण पुरामुळं पाण्यामुळे यंदा लयच हे झालं. दुष्काळ तेरावा महिना आला आज झालं. चला फक्त भाव लागावा बा तुरीला. आता तुरीची ओच आहे एवढं सगळं, आता बाकी गेला अख्खा माल होऊन. इकडं बघा एवढं पटापटा पटापटा झालंच पाहिजे. आज फायनली करून टाकायचं आहे आपल्याला. असं गवत आहे हे उपटायचं काही आणि काही जे तुटत नाही समजा ते उपटत नाही ते डायरेक्ट खाटखाट कोयतीने हाणून टाकायचे. चला ए भाऊ, माझ्या भावाला का मारतोय भाऊ, तिकडे आहे का? बर बर, ते पलीकडे आपण चाललो तिकडे. चला ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. आजच्या ब्लॉगमध्ये तुम्हाला बघायला माझ्या येईन एकदम भारी वाटेल. चला ब्लॉगला तुमच्या भावाला चांगला प्रसिद्ध देत जा. डेली ब्लॉग येते ना आपल्याला. आपण तीनशे आपण जे चार महिन्याचं चॅलेंज घेतलं आहे त्याच्यात थोडं थोडं व्हायला लागलं आहे. आता तुमचे सात राहून द्या तुमच्या भावाला बरोबर. आपण चार महिन्यात आपलं चॅनल मोनोटायझेशन करणार आहे. चला आलो आलो आहे आता इकडे कडीला. इकडली थोडी बारीक तुरी, पलीकडली मोठी चांगली, ही बारीक आहे. इकडं आपला भाऊ तुडायला लागलाय आणि ते हात मोजे ते आणले तर ते बघा असं करावं लागत आहे बघा. उपटायला त्याला लय कुठं नाही हो. मोबाईलच्या कॅमेऱ्यानं तुम्हाला स्पष्ट दिसत नव्हतं पण आता क्लिअर केलं कारण इथं धूळ वगैरे आली ती पुशिली. हे बघा आता इकडे उपटितोय. लय गवत झालंय, लय गवत झालंय. आता एवढं करावं लागेल आपल्याला. चला ब्लॉग कंटिन्यू करा तुम्ही. चला आणि बरं का असे हातमोजे वगैरे घालावं लागत कारण याचं रूप असं धारण करावं लागत. चला आपण हातमोजे वगैरे घालू. आणि कसा वाटला आपला लुक कमेंटमध्ये नक्की सांगा. हां एकदम ओके मध्ये झालाय. चला आता मिशन सुरू.
तर पब्लिक इतकं ताण आता याच्यात हे करायला लयच एकदम हातमोजे बीतमोजे इतकं गरमटेन बेकार झालोय मी आतून, काय सांगावं तुम्हाला, पण करावं लागेल आता, कारण लय मोठं आहे, कमीत कमी आपल्याला दोन तीन दिवस काय होत नाही. गवत लई आहे बघा, लय ताण येतं हे गवत म्हणजे. चला आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा, कारण ब्लॉग इथंच एंड करतोय मी, कारण मी लय थांबलेलो आहे सध्या आणि डबल ब्लॉग काय माझ्याशी नाही व्हायचा, मी दुसरा ब्लॉग करीन नक्की. तर आजचा हे ब्लॉग थोडासा ब्लॉग कसा वाटला, टॉपिक म्हणजे एकदम थोडासा युनिक टॉपिक कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. भेटू आपण आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.